श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर चिंता सतावत असेल, भीती वाटत असेल, त्रास वाटत असेल, कोणी नसेल तुम्हाला साथ सोबत द्यायला, घाबरू नकोस, पळ काढू नकोस, नको स्वार्थी वागू, नको मारूस मन, कारण स्वामी तुझेच आहेत प्रतिक्षणी आणि सगळ्यामध्ये ठामपणे स्वामी आहे ना म्हणा. निस्वार्थ कर्म हाच एक धर्म आहे, बाकीचा सगळा मनाचा पसारा आहे. कर्म करता करता नाम घेत जा, मग पसारा उरणार नाही आणि तुझं कर्मही घडेल. दुसऱ्यांच्या ताटातलं हिसकावून घेण्यामध्ये शान नाही आहे, आपल्या ताटातलं दुसऱ्यांना देणं यामध्ये खरं समाधान आहे. ही नियती आहे की हिसकावून खाणारा सुखी होत नाही आणि वाटून खाणारा कधीच दुःखी होत नाही. भक्तांना स्वामींनी नेहमीच पाठबळ देत असतात. ज्यांनी त्यांना जाणलं आहे त्यांना हे कळलं आहे आणि ज्यांना नाही कळलं त्यांनी आपणहूनच स्वामींना गमावलं आहे. अतिउच्च शिखराकडे नक्की पोहोचा, पण तुमचे पाय नेहमीच जमिनीवर असू द्यात आणि तुम्हाला जगाकडे नीट पाहता यावं यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. निष्पाप भक्त आणि मी भिन्न नाही आहे, म्हणून अक्कलकोट माझ्या भक्तांचे हृदय आहे आणि त्यांचे हृदय माझे शाश्वत धाम आहे. माझे सच्चे भक्त कोणाला दुखवत नाहीत, कारण त्यांना माहीत आहे की समोर स्वामीच आहेत. जे साधक अविश्वास दाखवत नाहीत आणि माझ्यावर निस्सीम प्रेम करतात, खऱ्या अर्थाने मी त्यांच्या मागे पुढे चालत असतो. भक्तांच्या हाकेच्या आधी मी तयार असतो, पण त्यांचा विश्वास आहे मी हाकेला धावतोच धावतो, म्हणून मी त्यांच्या हाकेची वाट बघत असतो. भक्त जरी मला स्वामी म्हणत असले तरी खऱ्या अर्थाने तेच माझे स्वामी आहेत, कारण त्यांच्या स्वामध्ये मीच आहे. तुम्हाला वाटते तेवढं जीवन कठीण नाही आहे. तुमच्या निस्वार्थ धर्म कर्तव्यानं हे सहज शक्य आहे. नुसते स्वामी स्वामी म्हणत, नुसते स्वामी स्वामी म्हणत तरुण जाशील, मोहमाया सारी विसरून जाशील. या जगाशी तुझं काही देणं घेणं नाही आहे. म्हणशील तर संसार तुझा, नाहीतर स्वामी तुझा. माणूस असो किंवा प्राणी, सगळ्यामध्ये समानतेचा भाव ठेव. एवढं लक्षात ठेव, तेही स्वामी आहेत एवढं जाण. स्वामींना मानतात, त्यांना कायम वाटतं की आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपा आशीर्वाद असावा. अडचणीच्या काळात, संकटामध्ये कितीही संकट आली तरी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
असा स्वामींनी दिलेला संकेत आणि आधार स्वामींनी आपल्या बाळांना नेहमीच दिलेला आहे. स्वामींना मानणारा मोठा भक्तगण त्यांच्या विचारांचं नेहमी अनुसरण करत असतो. स्वामी आपली पाठराखण करत आहेत हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देतो. अशक्यही शक्य करतील रे स्वामी, अशी स्वामींची, स्वामी भक्तांची श्रद्धा आहे. आता तुमच्या नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे. तुमच्या आयुष्यामध्ये नवीन योग्य वेळ सुरुवात झालेली आहे आणि अशा वेळी तुम्ही स्वामींचे विचार हे वाचले आणि आचरणात आणले, ऐकले तर तुमचं जीवन बदलून जायला वेळ लागणार नाही. बाळा, तुम्हाला माहीत आहे का तुमच्या मनातील सगळ्यात मोठी भीती, सगळ्यात मोठी शंका काय आहे? तर बाळांनो, तुमच्या मनातली सगळ्यात मोठी भीती, सगळ्यात मोठी शंका काय आहे माहीत आहे? लोक काय म्हणतील? पहिल्या दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी चेष्टा करतील आणि तिसऱ्या दिवशी विसरूनही जातील. त्यामुळे लोकांचा विचार करू नका आणि तुम्हाला जे करायचंय तेच करा, कारण तुम्ही स्वतः उन्हात उभारल्याशिवाय तुमची सावली निर्माण होणार नाही. त्यामुळे आधार द्यायला 100 जण असतील तरी देखील तुम्हाला स्वतः एकट्यानं लढायचं आहे आणि एकट्यानं तुमचं ध्येय पूर्ण करायचं आहे. त्यामुळं लोक काय तर म्हणत राहणारच आहे. त्यामुळे त्यांच्याकडे जितकं तुम्ही लक्ष द्याल तितकं तुमच्या ध्येयावरून तुमचं लक्ष दुर्लक्षित होणार आहे, विचलित होणार आहे. त्यामुळं अशा वेळी तुमचं ध्यान, तुमचं लक्ष केंद्रित करायचं आहे, स्वामींचं नामस्मरण करायचं आणि तुम्हाला जे काही करायचं आहे ते एकदा आठवायचं आणि त्या मार्गावरती चालत राहायचं. कारण ज्यावेळी तुम्हाला यश मिळेल, तुम्ही यशस्वी व्हाल, त्यावेळी तेच लोक तुमचा नावाचा पाढा वाचतील. नेहमी एक गोष्ट लक्षात घ्या, जो मनाने आणि विचाराने प्रेमळ आणि प्रामाणिक असतो त्याला कोणी कितीही फसवलं तरी त्याची साथ कधीच परमेश्वर सोडत नाहीत. स्वामी समर्थ नेहमी त्याच्या पाठीशी राहतात. नेहमी लक्षात घ्या, चांगुलपणा, खरेपणा आणि प्रामाणिकपणा कधीही हरत नसतो. त्याचा विजय नेहमीच होत असतो. हा फक्त वेळ लागत असतो, पण त्याचा विजय निश्चित असतो. आणि जो खोटेपणा, लबाडीपणा करतो तर ते क्षणिक असतं, क्षणभंगूर असतं आणि ते फार काळ टिकणारं नसतं, त्याचं अस्तित्व कमी असतं. त्यामुळं ज्या गोष्टीला फार वेळ लागतो त्या गोष्टी कधीही चांगल्या असतात. आणि जबाबदारीचं ओझं तसंही तुझ्या खांद्यावर आहे बाळांनो, त्यामुळं ते तुम्ही नेहमी लक्षात घ्यायचं आहे आणि त्यानुसार तुमचं मार्गक्रमण करायचं आहे. कारण तुम्हाला स्वतःला काही कळत नसेल इतकं तुमच्या मनात काय आहे ते स्वामी समर्थांना कळतं. नामस्मरण करताना तुम्ही स्वामींना पाहत नसाल, पण स्वामी तुम्हाला पाहत असतात, कारण ते तुमच्या हृदयातच आहेत आणि तुम्ही नाम घेता म्हणून ते तुमच्या हाकेला धावून येतात. नेहमी विश्वास ठेवा, जिथे तुझी मर्यादा संपते तिथून समर्थ नेहमी तुमच्या पाठीशी असतात.
माणसाची ओळख ही त्याच्या वेशभूषा आणि त्याच्या कपड्यांवरून होत नसते, तर माणसाची ओळख त्याच्या विचार, त्याचे कर्तृत्व आणि त्याच्या संस्कारामधून होत असते. महाग कपडे तर काय दुकानातील पुतळे पण घालतात. कोणी बोललं तर तसं त्यानुसार त्याचा अर्थ होत नसतो. दुसऱ्याच्या नशिबाची बरोबरी आपल्या नशिबाशी करत बसू नका. आपलं सुख कशात आहे हे शोधा आणि ते वाढवण्याचा प्रयत्न करा. कारण समर्थ सांगून गेलेत, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूच शोधून पाहे. इतकं सामर्थ्यशाली वेळ आहे की ते एकदा बदललं की एका सामान्य माणसाला कुठल्या कुठे नेऊन पोहोचवतं.